आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा बदल पाहायला मिळणार आहे. भाजपमध्ये लवकरच दोन माजी आमदारांचा प्रवेश निश्चित मानला जात आहे. माजी आमदार दिलीप माने आणि मोहोळचे माजी आमदार राजन पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भातील अंतिम निर्णय रविवारी होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापूर दौरा रविवारी 17 ऑगस्ट रोजी होणार आहे. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर दिलीप माने आणि राजन पाटील यांची एकत्र बैठक लवकरच होणार आहे. या बैठकीत भाजप प्रवेशाबाबत अंतिम निर्णय घेऊन तो थेट फडणवीस यांना कळवण्यात येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांचा एकत्रित प्रवेश निश्चित करण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे हे मध्यस्थी करत आहेत. दिलीप माने यांनी बाजार समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेत्यांशी जवळीक साधली असून त्यांचा पक्षप्रवेश निश्चित मानला जात आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेश पाटील यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केल्यामुळे राजन पाटील नाराज असून ते भाजपच्या संपर्कात आल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी सावळेश्वर येथे झालेल्या विकास कामांच्या कार्यक्रमात राजन पाटील आणि भाजप नेत्यांमध्ये संवाद झाला होता. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनीही पाटील यांचं खुले कौतुक केलं होतं. दिलीप माने आणि राजन पाटील या दोघांचीही स्थानिक पातळीवर मजबूत पकड आहे. त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला पालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये थेट फायदा होणार आहे. त्यामुळे या दोघांच्या प्रवेशाबाबत भाजपकडून आतून तयारी सुरू आहे. कार्यकर्त्यांमध्येही या संदर्भात प्रचंड उत्सुकता आहे. रविवारी फडणवीसांच्या उपस्थितीत या दोघांच्या प्रवेशाबाबतची तारीख फिक्स होण्याची शक्यता आहे.